आपल्या मरणानंतर जवळच्या व्यक्तींना आपल्याबद्दल दोन शब्द बोलताना हयात असताना आपण कोणकोणत्या क्षेत्रात पारितोषिक कमावली किंवा करिअरमध्ये यशाची किती शिखरं गाठली आहेत याचा उल्लेखच करता येत नसेल तर आपण काय जीवन जगलो, असा प्रश्न स्वतःला एकोणसत्तराव्या वर्षी विचारत एक नवी सुरुवात करणाऱ्या विजय मॅथ्यू यांची कथा विजय सिक्स्टी नाईन या चित्रपटात मांडली आहे. नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांनी वयाची नवी इनिंग सुरू करणाऱ्या लोकांचं उत्तम प्रतिनिधित्व करत आपल्या वयोवृद्ध पालकांचेही मन समजून कसं घ्यावं याचा धडा खरं तर मुलांना दिलाय. जाणून घेऊयात अक्षय रॉय दिग्दर्शित विजय एकोणसत्तर हा चित्रपट नेमका आहे तरी कसा. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. Vijay एकोणसत्तर या चित्रपटाची कथा सुरू होते विजय मॅथ्यू यांच्या जिवंतपणीच होणाऱ्या अंत्यसंस्कारापासून. विजय मॅथ्यू यांनी आयुष्यभर स्विमिंग कोच म्हणून काम केलं. राष्ट्रीय पातळीवर स्विमर असणारे विजय जेव्हाही पाण्याजवळ जात पाण्यात सूर मारण्यासाठी आपोआपच त्यांची बॉडी तशा पद्धतीने पॉश्चर घेत आणि हाच गैरसमज होऊन विजय यांनी आत्महत्या केली अशी बातमी खरं तर पसरते आणि त्यांचे अंत्यसंस्कार केले जातात. त्यावेळी त्यांचा मित्र फली अर्थात अभिनेते Chunky Pandey आपल्या मित्राबद्दल दोन शब्द व्यक्त करत असताना जे भाषण करतात ते ऐकून विजय जे स्वतः जिवंत आहेत त्यांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की माझं वय एकोणसत्तर झालं असलं तरी मी आजपर्यंत जीवनात छाती ठोकपणे सांगू शकेल अशी एकही यशस्वी कामगिरी केली नाहीये. आणि या विचाराने ते पेटून उठतात आणि आपल्या हयात नसलेल्या बायकोचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ट्रायथलॉन स्पर्धेत भाग घेण्याचा ते निर्णय घेतात. यापूर्वी ट्रायथलॉन या स्पर्धेचा रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तीचं वय चौसष्ट होतं आणि विजय यांचं वय एकोणसत्तर असल्यामुळे नक्कीच ते नवा रेकॉर्ड तयार करू शकतात आणि पुन्हा एकदा आपली स्वप्न पूर्ण करण्याचा ध्यास मनाशी बाळगून ते ट्रायथलॉन स्पर्धेत भाग घेतात. पुढे विजय ट्रायथलॉन स्पर्धेत भाग घेतात का की नाही घेत हे पाहण्यासाठी चित्रपट नक्की पहा. आपल्या पालकांचं वय झालं किंवा त्यांनी सेवानिवृत्ती घेतली की त्यांना पाल्य इतर बऱ्याच कामांमधून नकळतपणे निवृत्त करतात. सतत त्यांना कोणाच्या तरी आधाराची गरज आहे, म्हणजे ती मानसिक असो किंवा मग वैचारिक, याची जी जाणीव सतत करून दिली जाते. अशा मुलांचं खरं तर डोळे उघडणारा हा चित्रपट आहे. मुळात विजय एकोणसत्तर या चित्रपटातील विजय हे आर्थिकरित्या आपल्या मुलीवर निर्भर नसूनही त्यांना त्यांची अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात याची उत्तम कथा अक्षय रॉय यांनी गुंफली आहे. मुळात आपल्याच वयाची व्यक्ती वयाची साठी उलटल्यानंतर काहीतरी नवं करू पाहत असेल तर त्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्याच्या ऐवजी शारीरिकदृष्ट्या तुम्ही किती असक्षम आहात याची जाणीव त्यांच्याच वयाची लोकं त्यांना करून देतात आणि ती जाणीव झुगारून विजय जीवनाची नवी सुरुवात वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी करतात. आणि हा विचार खरं तर तरुण पिढीलाही नवी उमेद आणि ऊर्जा देणार आहे.
वयोवृद्धांचं जीवन कसं असतं, त्यांची स्वप्न काय असतात किंवा त्यांनी आजवर कुटुंबाच्या जबाबदारीमुळे त्यांच्यातील सुप्त गुण लपवून ठेवत आपलं जगणं मारलेलं असतं, अशा लोकांची प्रतिकात्मक कथा ही या चित्रपटाची जरी असली तरी ती कुठेही फार गंभीरपणे न मांडता विनोदी अंगाने मांडण्याचा दिग्दर्शक आणि लेखकाचा प्रयत्न नक्कीच दाद देण्यासारखा आहे. ट्रायथलॉन स्पर्धेत वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी भाग घेऊन नवा रेकॉर्ड करू पाहणारे जसे विजय असतात, अगदी तसंच वयाच्या अठराव्या वर्षी हा रेकॉर्ड करणारा त्यांचा प्रतिस्पर्धी आदित्य जयस्वाल हा तरुण असतो. इतक्या वर्षात स्वतःसाठी न जगलेला विजय यांचा स्पर्धेत भाग घेण्याचा हेतू आपल्या मरणानंतर लोकांनी आपलं नाव अदबीने घेतलं पाहिजे आणि आपल्याबद्दल बोलण्यासाठी त्यांच्याकडे शब्द कमी पडले पाहिजे असा असतो. तर त्यांच्या तरुण प्रतिस्पर्धीचा हेतू हा केवळ वडिलांच्या आग्रहाखातर तो या रेकॉर्ड ब्रेक करण्यासाठी तो स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. हे खरं तर दोन विचार या माध्यमातून सांगत लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आपला उपयोग करतात ही वैचारिकता त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय. मुळात हा संपूर्ण चित्रपट आपलं वय झालं आहे आणि आता आपण केवळ मरणाची वाट पाहिली पाहिजे ही मानसिकता झटकून age is just a number हे वाक्य सर्व वयोवृद्धांच्या आणि तरुण पिढीच्या डोक्यात अगदी घट्ट बसवतं. या चित्रपटाबद्दल आणखी एक विशेष बाब ती म्हणजे तरुण पिढीच्या विचारांशी मिळतं जुळतं घेत आपल्याही ज्ञानात भर पाडण्याची एकही संधी विजय घालवत नाहीत आणि आपलं वय, अनुभव हे सगळं काही लक्षात घेत काळानुसार आधुनिकतेलाही ते आपलंसं करतात आणि हीच बाब आपल्यालाही एक शिकवण देऊन जाते की काळानुसार आपणही स्वतःला अपडेट करत राहणं फार गरजेचं आहे. विजय एकोणसत्तर या चित्रपटात विजय मॅथ्यू या भूमिकेसाठी अभिनेते अनुपम खेर यांच्याशिवाय इतर कोणत्याही कलाकाराची कल्पनाच खरं तर करवत नाहीये आणि असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती देखील होणार नाही. वयोवृद्ध माणसाचं वागणं, विचार, त्यांचे मित्रांसोबत घडणारे किस्से याचं उत्तम प्रतिनिधित्व अनुपम खेर यांनी केलंय. तसेच या विशेष उल्लेखनीय कामगिरी केली आहे ती म्हणजे अभिनेते Chunky Pandey यांनी. आजवर त्यांनी साकारलेल्या भूमिकांपेक्षा या चित्रपटातील त्यांची भूमिका ही नक्कीच वेगळी आहे आणि ती प्रत्येकाच्या मनात जागा निर्माण करणारी आहे. विजय एकोणसत्तर हा चित्रपट सर्वच वयोगटातील प्रेक्षकांना बऱ्याच गोष्टी शिकवून जातो. पाल्यांनी आपल्या पालकांशी कसं वागावं, त्यांच्या इच्छा, त्या, त्या स्वप्न, त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपली काय जबाबदारी आहे याची जाणीव खरं तर हा चित्रपट नक्की करून देतो. कारण आपले आई वडील आपल्या लहानपणी आपला हट्ट पुरवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतात आणि ज्यावेळी त्यांचा हट्ट पूर्ण करण्याची वेळ येते तेव्हा पाल्य म्हणून आपण कुठेतरी कमी पडतो आणि तीच चूक सुधारण्यासाठी हा चित्रपट आपल्याला एक संधी नक्की देतो. त्यामुळे वयाची पर्वा न करता मनाने जर का एखादी व्यक्ती तरुण असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे या चित्रपटातून नक्की शिकता येतं. आतापर्यंत तुम्ही विजय एकोणसत्तर हा चित्रपट पाहिला नसेल तर तो नक्की पहा. नेटफ्लिक्सवर हा चित्रपट प्रदर्शित झालाय आणि तो पाहिल्यानंतर तुमच्या त्याबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहे त्या देखील कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.